नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, आज स्वामी तुम्हाला असा संदेश सांगत आहेत जो अक्कलकोटमध्ये एका भक्ताला साक्षात स्वामींनी समोर येऊन सांगितला होता. आज तुम्हीही त्या भक्ता इतकेच भाग्यवान भक्त ठरला आहात, कारण स्वामींचा संदेश किंवा स्वामींचे कुठलेही शब्द, स्वामींचे मार्गदर्शन हे फक्त भाग्यवान आणि स्वामींच्या खऱ्या भक्तापर्यंतच जात असतात. कारण जो भक्त स्वामींना आपलं सर्वस्व मानत असतो आणि जो सर्व काही आपल्याला स्वामींनाच दिला आहे हे समजून समाधान मानत असतो, त्याला स्वामी कुठल्या मार्गात आणि कसे येऊन मार्गदर्शन करतील हे सांगू शकत नाही. झालं असं की कोल्हापुरातील एक ताई स्वामींची अतोनात भक्ती करायच्या. त्यांची स्वामींवर नितांत श्रद्धा होती. कुठलीही गोष्ट असेल, ती चांगली असो किंवा वाईट असो, त्यामध्ये ते स्वामींशी बातचीत केल्याशिवाय त्या कार्यामध्ये पाऊल टाकत नव्हत्या. कारण त्यांचे लग्न झाले आणि लग्न झाल्यानंतर दोन त्यांना मुली झाल्या. मुली झाल्यानंतर त्यांच्या मिस्टरांचे एका ॲक्सिडेंटमध्ये निधन झाले होते. त्यांच्या घरची परिस्थिती इतकी श्रीमंतही नव्हती आणि नातेवाईकही त्यांना कोणी साथ देत नव्हतं. ते फक्त सुरुवातीपासून स्वामींवर श्रद्धा ठेवून राहत. जेव्हा कधी त्यांना त्रास व्हायचा, संकट यायची, तेव्हा ते स्वामींची सेवा करायचे. स्वामींवर आपल्या संकटाचा भार घालायच्या आणि सर्व काही मनमोकळेपणे स्वामींवर सोपवून स्वामींचे संदेश ऐकत जीवन जगत होत्या. त्या आहे त्याच परिस्थितीमध्ये खूप समाधानी आणि शांत जीवन जगत असत. मग त्यांना एक दिवस असा अनुभव आला की त्या शांतपणे झोपले असता स्वप्नात स्वामी आले आणि त्यांना असा भास झाला की आपल्या साईडला कोणीतरी बसले आहे आणि आपल्या डोक्यावर हात फिरवला आहे. त्या झोपेत होत्या तरीही त्यांना स्वामी जवळ असल्याचा भास होत होता आणि स्वामींच्या अस्तित्वाचा भास त्यांना झाला. स्वामी त्यांना सांगू लागले की बाळा, आपल्याला जोपर्यंत ठेच लागत नाही तोपर्यंत आपण आपल्याच धुंदीत असतो. आपण अशा भ्रमात असतो की माझ्याशिवाय समोरच्या व्यक्तीचं पान देखील हलू शकत नाही, पण कुणा वाचून कुणाचं काहीच अडत नाही हे आपल्याला आयुष्यात फार उशिरा कळतं. लोकांना फार कवटाळून धरणं या आपल्या सवयीमुळे, आपल्या या स्वभावामुळे आपलं महत्त्व त्यांच्यासाठी कमी होते.
कुणासाठी कितीही करा, लोक तेच लक्षात ठेवतात जे आपण त्यांच्यासाठी करू शकलो नाही. आपल्याकडून जेवढं शक्य असेल ते अगदी मन मोकळेपणाने करायचे, पण त्या लोकांनीही आपल्यासाठी काही करावं अशी अपेक्षा न ठेवता मदत करावी. नाहीतर मदतीची अपेक्षा ठेवून कोणीच कोणाला मदत करू नये. तसेच आपल्याकडे काहीच नाही, आपली मदत करण्याची परिस्थिती नाही, तर आपण फक्त शारीरिक मदत करण्यासच पुढे जावे. पण जर आपलीच आर्थिक मदतीसाठी स्वतःला अडचणीत टाकून कोणासाठीच काहीच करू नये. मोठेपणा मिरवण्यासाठी तर अजिबात काही गोष्टी करू नये. स्वतःला इतके मजबूत करावे की आपली कोणी मदत करावी अशी अशाच कोणाकडून आपल्या मनामध्ये येऊ नये. आणि त्या व्यक्तींना तर कधीच मदत करण्यासाठी पुढे जाऊ नका किंवा संकटात स्वतःला घालू नका की जिला आपली कवडीची देखील किंमत नसते. मग ती व्यक्ती कोणीही असो आणि कितीही श्रीमंत मोठा असो. तुम्हालाही स्वामींचे हे म्हणणे पटत असेल तर स्वामी आई तू खूप ग्रेट आहेस, मला असेच मार्गदर्शन करत राहा आणि तुझे आशीर्वाद कायम माझ्यासोबत असू देत अशी कमेंट करा. स्वामी तुमची प्रार्थना नक्कीच ऐकतील. पुढे स्वामी म्हणतात की बाळांनो, फक्त जीवनात या गोष्टीचा विचार करा की आपण जे कृत्य करत आहोत त्या कृत्याचा पुढच्या जीवनावर काय परिणाम होईल. आता काही जणांना वाटतं की आपण जर चुका केल्या तर ते आपल्यासोबत राहतील, पण आपल्या मुलांना, आपल्या पिढीला त्याचा त्रास होणार नाही किंवा त्याचे फळ भोगावे लागत नाही. तर हे पूर्ण चुकीचं होतं. स्वामी सांगतात की बाळा, प्रत्येक आईवडील हे आपल्या जीवनातील प्रत्येक कमाई, आपल्या जीवनातील चांगल्या वाईट गोष्टी आपल्या मुलांना पूर्णपणे देत असतात. जसे की आपण कमावलेले धन दौलत, आपण कमावलेला पैसा, तसेच जर आपण खूप प्रतिष्ठाही कमावली असेल तर त्या पद प्रतिष्ठेच्या मोबदल्यात मुलांनाही तशीच प्रतिष्ठा मिळते. आणि जर मुलाचे आईवडीलच वाईट कृत्य करत असतील, इतरांना त्रास देत असेल तर मुलेही तेच शिकणार. आणि ज्या मुलांच्या आईवडिलांची समाजामध्ये व्हॅल्यू ही वाईट आहे त्यांच्या मुलांनाही समाज त्याच दृष्टीने पाहत असतो. त्यामुळे आईवडील ज्या पद्धतीने वागतील आणि जे काही वाईट कर्म करत असतील, जे काही पापकर्म केले आहेत त्यांची फळं मुलांनाही नक्कीच भोगावे लागतात. तुम्ही कित्येक वेळा ऐकलं असेल की आपण म्हणत असतो की एखाद्याच्या मुलांना किंवा आईवडिलांना आपण त्रास दिला तर त्यांच्या मुलांना तळतळाट हा नक्कीच लागतो. या गोष्टी नक्कीच खऱ्या ठरतात. त्यामुळे आईवडिलांच्या कर्माचे फळही मुलांना भोगावं लागतं. म्हणून सर्वात पहिलं मुलांना वर्तन चांगले द्या, मुलाचे संगोपन चांगले करा, शिक्षण चांगले द्या आणि समाजामध्ये कसे वागावे, कर्म कसे करावे याचे ज्ञान हे मुलांना द्यायलाच हवं. इतकं स्वामी बोलले आणि त्या ताईच्या डोक्यापासून गायब झाले. थोड्या वेळानंतर ताईला साक्षात्कार झाला आणि ताई उठून बसल्या आणि पाहतात तर समोर काहीच नाही. मग त्यांना लक्षात आले की त्यांनाही दोन मुली होत्या आणि त्या समाजामध्ये एकट्या राहत होत्या. त्या जरी एकट्या असतील तरीही त्यांच्यासोबत स्वामी होतेच, परंतु समाजासाठी त्या एकट्याच होत्या आणि त्या दोन मुलीची आई असून दोन मुलींची जिम्मेदारी एकट्यावर होती. तेव्हा स्वामींनी त्यांना साक्षात येऊन त्यांच्या भक्तीचा त्यांना आशीर्वाद आणि प्रसाद या संदेशामार्फत दिला होता. मग ताईंनी त्याच पद्धतीने त्यांच्या मुलींना शिक्षण देण्याचा आणि स्वामी सेवेत आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या मुलीही स्वामींच्या सेवेत आज लीन आहेत आणि स्वामींच्या सेवेमध्ये असताना त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या. तेव्हा ताई सांगतात की स्वामींच्या आशीर्वादाने आणि स्वामींच्या कृपेने माझ्या जीवनामध्ये सर्व काही सुखरूप चालू आहे. माझ्या मुली आज खूप शिकल्या आहेत, चांगल्या पोस्टवर कामही करत आहेत. स्वामींनी मला दिलेले हे मार्गदर्शन मी आजपर्यंत लक्षात ठेवले आणि मला वाटलं की याच गोष्टी स्वामींनी मला सांगितल्या आहेत तर या गोष्टी मीही दुसऱ्या भक्तांना आणि स्वामींच्या समोर आणायला हव्यात आणि याचा प्रत्येक आईवडिलांनी विचार करावा आणि आपल्या मुलांना या गोष्टी नक्कीच शिकवाव्यात. आणि सर्वात पहिले आईवडिलांनी आपल्या कृत्याचा विचार नक्कीच करावा की जेणेकरून आपल्या वाईट कृत्याचा, वाईट वागण्याचा परिणाम आपल्या मुलाच्या भविष्यावर, आपल्या मुलाच्या जीवनावर आणि त्यांच्या जीवनावरही होणार नाही याची काळजी नक्कीच घ्यावी. कारण प्रत्येक मुलांच्या भविष्याचा पहिला गुरु हे त्यांचे आईवडील असतात आणि आईवडील मुलांना जो मार्ग दाखवतील त्याच मार्गावर मुलांचं भविष्य आणि आईवडील जे कृत्य करतात त्या कर्मामध्ये गुंतलेले असतात. त्याच कर्मानुसार मुलांनाही त्यांची फळं मिळत असते. धार्मिक घराण्यातील मुले हे धार्मिकच बनतात आणि जर तुम्ही वाईट कृत्यात असाल तर आपल्या मुलांना सांगण्याची गरज राहत नाही की मुलांनी काय करावे. मुलांचे सर्वात पहिले गुरु, देव, मित्र, मैत्रीण हे सर्व काही त्यांचे आईवडील असतात आणि कर्म हे कधीच कोणाला सोडत नाही.
देव एक वेळेस तुम्हाला माफ करू शकतो, पण कर्म तुम्हाला कधीच माफ करत नाही आणि कधीच सुट्टीही देत नाही. फक्त त्याचा परिणाम कधीकधी तुम्हाला भोगावा लागतो, तर कधीकधी तुमच्या मुलांना त्यांचा परिणाम वाईटरित्या भोगावा लागतो. त्यामुळे आपल्या कर्माचा विचार करा आणि मुलांच्या भविष्याचाही विचार नक्कीच करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. परत भेटूया अशाच एका स्वामी संदेशने आणि स्वामी अनुभव घेऊन. धन्यवाद.